नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Thoughts या यूट्यूब चॅनेलवरती. मैत्रिणींनो, मी एक गृहिणी आहे, माझं नाव निशा गिदे. तर मला आज तुमच्याशी एका वेगळ्याच विषयावर बोलायचं आहे. ॲक्च्युली माझा एक सत्य अनुभव मला आज तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर आजचा माझा जो अनुभव आहे तो खरं तर माझ्या रियालिटीवरच आहे, म्हणून मला आज तो तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला. तो म्हणजे आपली कुलदेवी, आपलं कुलदैवत. तर असा हा माझा जो अनुभव आहे, मला ज्या जीवनामध्ये ज्या अडचणी आल्या त्यातून मला देवीला जाण्यासाठी कसं एक करण्यात आलं. आपण म्हणतो देव काठी घेऊन मारत नाही, पण देव संकेत देतो आणि त्याची शिक्षाही आपल्याला भोगायला लागतेच. तर असं हे एक कुलदेवीचा जो अनुभव आहे तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या विचारांसोबत तुम्हाला जर जोडायला आवडणार असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, कुलदेवतेचा विषय म्हणजे माझ्या जीवनातला आलेला अनुभव असा आहे की आपण बऱ्याचदा बऱ्याचशा मुली ह्या आपल्या मिस्टरांबरोबर, नवऱ्यासोबत नोकरीनिमित्ताने आपण शहरामध्ये राहतो, बाहेरगावी राहतो. बरेच असे कुटुंब असतात नोकरीनिमित्ताने ते शहरात राहायला येतात किंवा अनेक असे कुटुंब, अनेक अशा फॅमिली देखील आहेत, कपल्स देखील आहेत की काही मतभेद झाल्या कारणाने देखील त्यांना शहरात यावं लागलं किंवा गावच्यांशी असलेलं किंवा घरच्यांशी असलेलं कनेक्शन हे थोडंसं कुठेतरी दुरावले जातं. मग अशा वेळेस काय होतं, आपण शहरात आल्यानंतर गावाकडे ज्या काही देवाच्या गोष्टी, देवाधर्माच्या गोष्टी वर्षानुवर्ष किंवा वर्षातून एकदा केल्या जातात, जे देवाच्या असतात त्या गोष्टी केल्या जातात, तर त्या आपल्याकडून कुठेतरी होत नाही, आपल्या तिथे न जाण्याने त्या गोष्टी राहून जातात आणि इनडायरेक्टली या सगळ्याचा परिणाम हा आपल्या कुटुंबावरती, आपल्या मुलांवरती होतो. तो अनुभव मला आला, तो अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असं माझं कुटुंब म्हणजे माझं दोन मुलं मला आहेत आणि माझे मिस्टर आणि मी, आम्ही चौघेजण नोकरीनिमित्ताने पुण्याच्या शहरात राहतो. तर तिथे असं मला अनुभव आला, राजगुरुनगर शहरामध्ये मी राहायला आहे सध्या. माझं गाव जवळच आहे, पण काही घरच्यांशी असलेले मतभेद ह्याच्यामुळे थोडंसं काही गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्या गेल्या नाही आणि मला काही गोष्टींची माहिती नसल्या कारणाने कुलदेवी, कुलदैवत वगैरे ह्यांचा जो प्रकोप आपण म्हणतो, प्रदोष प्रकोप असतो, त्याची आपल्याला फारशी कल्पना नसते. आणि मग काही देवाधर्माच्या गोष्टी असतात, घरात कार्य असतं, लग्न कार्य असतं किंवा अजून काही यात्रा वगैरे असे अनेक गोष्टी असतात, ज्याच्यातून काही गोष्टी अशा काल ठरलेल्या असतात. काही लोकांचा यावर विश्वास असतो, काहींचा नसतो, पण मला अनुभव आला म्हणून तो मी आज तुमच्यासोबत शेअर करते.
तर अशा देवाच्या ज्या गोष्टी असतात तर त्या जर शक्य असतील तर मोठ्यांच्या सांगण्यावरून त्या कराव्या असं मला वाटतं. तर माझा तुम्हाला असा सल्ला असेल की जर काही गोष्टी आपल्या मुलांसाठी आपल्याला पटो अगर न पटो, पण जर त्या करण्यायोग्य असेल आणि त्या आपण करू शकत असेल तर करायला काहीच हरकत नाही. तर असा हा माझा अनुभव म्हणजे आमच्या घरामध्ये म्हणजे कुलदेवी कुठच्या प्रकारची कुलदेवी असते, घरामध्ये लग्नकार्य असतात, देवाचे काही कार्य वगैरे करायचे असतात. तर इनडायरेक्टली थोडक्यात थोडेसे मतभेद असल्या कारणाने मला काही घरातल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करण्यात आलं नाही आणि मीही फारसं त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे तिथे जाणं न झाल्यामुळे त्या गोष्टी माझ्याकडून घडल्या नाही किंवा मी घरात मोठी सून असून माझ्या हातून काही कार्य देवासाठी केले गेले नाही. त्यामुळे त्याचा इनडायरेक्टली परिणाम म्हणजे माझा छोटा मुलगा जो त्या क्षणी त्यावेळी 1.5 वर्षाचा होता, तर त्याला प्रचंड प्रमाणात लूज मोशन झाले. तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. म्हणजे अचानक त्याला जो त्रास झाला, तर एक आपण म्हणतो देव दाखवत नाही किंवा देव काठी घेऊन मारत नाही, पण तो आजारी पडला. तो आजारी पडला म्हणजे रेग्युलर आपण म्हणतो मुलं आजारी पडतात, हे असं निमित्त होऊन तो आजारी पडला. आम्ही दवाखाना केला, डॉक्टर केले, पण त्याला अजिबात फरक पडत नव्हता. अगदी म्हणजे 4 दिवस आम्ही दोघे नवरा बायको त्याच्या मागे कंटिन्यू रात्रंदिवस मी आणि माझे मिस्टर अगदी म्हणजे डोळ्यात तेल कंटिन्यू आम्ही त्याच्यासोबत होतो, रात्रंदिवस जागे होतो आम्ही त्याच्यासोबत. त्याचा तो त्रास मला तर म्हणजे आठवलं तरी मला असं चीड येते की त्या क्षणी तो क्षण जर आठवला ना तर कोणीच कोणाचं नाही असं म्हणजे याची जाणीव होतं की खरंच ह्या जगात कोणीच कोणाचं नाही असं वाटतं की जर त्या क्षणी जर माझ्या मुलाला काही झालं असतं तर त्याला जबाबदार कोण होतं. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची जाणीव करून देणं मोठ्यांचंही कुठेतरी काम आहे की जर काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात तर त्यांना ते माहिती करून देणं त्यांचं काम आहे. आपण लग्न करून त्यांच्या घरी जातो तर ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव करून देणं त्यांचं कर्तव्य आहे आणि त्यांनी ती त्यावेळी दिली नाही किंवा बाबा त्या गोष्टीसाठी ॲटलिस्ट मुलांसाठी तरी त्यांनी कुठेतरी त्यांचा अहंकार बाजूला ठेवून देवाच्या गोष्टींमध्ये सहभागी करून घ्यायचं आम्हाला. एवढं जरी त्यांनी त्यावेळेस केलं असतं तर कदाचित मला ज्या मुलाला जो त्रास झाला तो झाला नसता. तर मग असं जो माझ्या मुलाला त्रास झाला त्यानंतर घरामध्ये जे कार्य होतं ते कार्य पार पडलं आणि त्यानंतर मग मुलाला बरं नाही, आम्ही फारसं कार्याच्या ठिकाणी थांबलो नाही. एक फॉर्मॅलिटी करायची म्हणून आम्ही तिथे जाऊन ते कार्य पूर्ण करून आलो.
कारण की मुलगा माझा डॉक्टरांनी आमच्या स्वतःच्या ह्याच्यावरती गॅरंटीवर घेऊन जायला सांगितलं होतं, कारण की त्याची कंडिशन खूप वाईट होती. तर मग आम्ही लगेच त्याला रिटर्न घेऊन आलो, ॲडमिट करायचं म्हणून रिटर्न घेऊन आलो. माहीत नाही आल्यानंतर पण एक क्षणभर मला असं स्तब्ध वाटलं आणि विचार आला की काही गोष्टी ह्या नकळत जरी झाल्या असतील तर त्या कुठेतरी चुकल्यात, घरच्यांकडून असो किंवा आपल्याकडून असो, पण त्या चुकल्यात. मग मी देवाचा त्या आमचं जे कुलदैवत आहे त्याचा अंगारा घरामध्ये होता, तो अंगारा घेतला, त्याच्या कपाळाला लावला आणि क्षणभर मनातून माफी मागितली. जर ह्या गोष्टीमुळे जर माझ्या मुलाला आज त्रास होत असेल तर मी उद्या त्याला तुझ्या दर्शनाला तुझ्या दारात घेऊन येईल. मी माझा अहंकार मला एखाद्या ठिकाणी, मला ज्या ठिकाणी अपमानित केलं जातं आहे, जिथे मला व्हॅल्यू दिली जात नाही आहे, त्या ठिकाणी मी जात नाही आहे माझ्या, पण जर माझ्या मुलांना त्याचा त्रास होत असेल तर मी माझा अपमान पचवून तिथे जायला तयार आहे. माझ्या मुलांसाठी मी माझा अहंकार बाजूला, स्वाभिमान बाजूला ठेवायला तयार आहे. मी तो अंगारा त्याला लावला, घरामध्ये सगळीकडे तो देवाच्या नावाने ते हे केलं आणि फक्त दोन शब्दांनी माफी मागितली आणि बाबा मी माझ्या मुलाला घेऊन तुझ्या दारात उद्या येईल आणि त्यानंतर म्हणजे मला जेव्हा शक्य होईल, जेव्हा पॉसिबल होईल, वर्षातून एकदा तरी मी तुझ्या दर्शनाला मुलांना घेऊन येईलच, असं मी मनोमन त्याला विनंतीच केली थोडक्यात. माहीत नाही पण डॉक्टर म्हणजे एक असं म्हणतो ना अशब्द त्यावेळेस की मला माझ्या मुलाला त्यानंतर तो झोपला, त्यानंतर रात्री पहाटेची वेळ होती, तो झोपला, त्यानंतर त्याला अजिबात लूज मोशन झाले नाही. अगदी तो दुसऱ्या दिवशी सकाळी नॉर्मल, अगदी म्हणजे तो आजारी होता ह्याच्यावरच कोणाचा विश्वास बसणार नाही इतका तो नॉर्मल झाला आणि म्हणजे तो खेळायलाच लागला. त्याचे जो काही त्याला त्रास होत होता तो संपूर्ण त्रास त्याला दूर झाला. कुणाला मान्य म्हणजे खरं पटेल अगर न पटेल, पण हा खरंच एक माझ्या जीवनातला अनुभव आहे. आणि मग त्यानंतर मग आम्ही ठरवलं, तर आम्ही दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर, मी माझ्या मोठ्या दोन्ही मुलांना घेऊन आम्ही दर्शनाला गेलो. तिथे जाऊन त्यानंतर मग एक तो मी दरवर्षी त्यांना मला शक्य होईल तेव्हा मी त्यांना दर्शनाला तिथे घेऊन जाते, नैवेद्य बनवून घेऊन जाते. तर असा माझा हा देवाच्या कुलदैवताच्या बाबतीचा अनुभव आला, मला अनुभव आलेला आहे, जो मी अगदी माझ्या मुलाच्या जीवावर बेतला होता. तर त्यामुळे मी फारशा गोष्टी मला असं त्यातून एकच सांगावंसं वाटतं की ज्या कोणी मुली वगैरे बाहेर असतील, मुलं आपले देवाचे कार्य वगैरे तुमच्या हातून घडत नसतील, तर कुठेतरी आपला काय मतभेद जरी घरच्यांसोबत असतील तर ते कुठेतरी बाजूला ठेवा आपल्या मुलांसाठी. घरात अशांतता असते, मुलं त्रास देतात, मग बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी म्हणजे कळत नसतात, काही नसतात, आपण असे दिवस काढतो, पण कुठेतरी हे कारणं देखील असतात. तर अशा कारणं जाणून घेण्यासाठी देखील तुम्ही घरच्यांशी कनेक्ट व्हा किंवा मग सगळ्या गोष्टी सगळ्यांची गोष्टींची जाणीव करून घ्या, काय करायचं असतं स्वतः त्या गोष्टी करा. त्याच्यासाठी आपल्या मुलांच्या सुखासाठी या गोष्टी करायला काहीच हरकत नाही. अजून एक म्हणजे कुलदेवीचा एक अनुभव. तर असंच छोटा मुलगा त्रास, म्हणजे आपण म्हणतो ना मुलं खूप त्रास देतात, त्रास देतात, मग बऱ्याचदा मोठे लोक आपल्याला सल्ला देतात की कुठे ते त्याची पत्रिका दाखव किंवा ब्राह्मणाला का नाही विचारलं की तो का असं करतो, मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाही. तर अशा मागे देखील काही गोष्टी असतात आणि जे आपल्याला माहीत नसतात. तर मग अशा वेळेस असं आम्ही त्याची पत्रिका दाखवली तेव्हा देखील आम्हाला असंच मला सांगण्यात आलं की त्या मुलांना वर्षातून एकदा तरी, आता हे तर खरंच बऱ्याच जणांना माहीत असेल, लोकं जातात मुलांना कुलदेवीचे आशीर्वाद आपल्या मुलांवर असावे ही एक चांगली गोष्ट आहे. आणि मग असंच मुलांना कुलदेवीचे आशीर्वाद मिळावे म्हणून वर्षातून एकदा जसं घेऊन जातात तसं मला ब्राह्मणाकडून समजलं. कारण की खरं तर माझ्या इकडे आईकडे फारसं काय गोष्ट म्हणजे गोष्टी असं देवाच्या वगैरे आम्ही देवीला वगैरे जायचो, आई मग आम्हाला घेऊन जायची वगैरे, पण फार अशा गोष्टीने म्हणजे अशा अनेक गोष्टी अडचणी येतात जीवनामध्ये किंवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टींनी अडचणी येतात, हे मला फारसं काही माहीत नव्हतं. आणि बऱ्याचदा काही गोष्टी मला फारशा पटत नव्हत्या, म्हणजे नाहीत म्हणून मी काही गोष्टींकडे हे करते, दुर्लक्ष करायची. पण जेव्हा जसे मुलांचे अनुभव यायला लागले तशा काही गोष्टी ह्या मला जाणवायला लागल्या आणि मी त्या गोष्टी अगदी मनापासून करते. तर असंच कुलदेवीच्या बाबतीत देखील असंच मग जेव्हा मी पत्रिका दाखवली छोट्या मुलाची ब्राह्मणांना आम्ही, तेव्हा त्यांनी देखील सांगितलं की मुलांना वर्षातून एकदा का होईना त्यांचं डोकं शांत ठिकाणी म्हणतो आपण, ती कुलदेवीचा आशीर्वाद जो आपल्या घरावर असतो, आपल्या मुलाबाळांवर असतो, तो आशीर्वाद मिळवण्यासाठी कुलदेवीच्या दारात वर्षातून एकदा तरी तुम्ही मुलांना घेऊन जात जा. तर मग तो एक मी नित्यक्रम माझा ठरवला आणि वर्षातून एकदा शक्यतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी मुलांना घेऊन जाते. ह्या वर्षी पॉसिबल नाही झालं, पण मी आता मुलांच्या एक्झाम स्टार्ट आहे सध्या, मुलांच्या एक्झाम संपल्या की लगेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी त्यांना घेऊन जाणार. तर मी पुरणपोळीचं नैवेद्य वगैरे बनवून अगदी आल्यानंतर किंवा तिथे सुवासीन वगैरे जेवायला घालून तिला तिथे म्हणजे एक आपण म्हणतो देवीला एक दान करतो तसं तिची ओटी वगैरे तिथे तर भरतेच मी मंदिरात, पण एक सुवासिनीला देखील मी जेवणाचं दान करून तिला एखादी साडी चोळी म्हणा, काही या गोष्टी दान करते. एक मनाला पण एक खूप छान समाधान मिळतं आणि त्यानंतरची जी शांतता आपल्याला घरामध्ये शांतता पसरते ना, ती काही वेगळीच असते. हा एक माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे तुम्ही देखील तुमच्या मुलांना तुमच्या कुलदेवीला घेऊन, कुलदैवताला घेऊन वर्षातून एकदा नक्की जा. जे काही विधी की तुमच्या घरच्यांनी ठरवलेले असतील ते नक्की करा. आपल्या मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या आनंदासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी हे सगळ्या गोष्टी खरंच खूप गरजेच्या असतात आणि त्या मला तुमच्यासोबत आज शेअर कराव्याशा वाटल्या. सहज मी आज विचार करत, म्हणजे ॲक्च्युली मी त्याच विचारात आहे की आता मुलांच्या एक 8, 10, 12 दिवसात एक्झाम संपले की मला देवीला जायचंच होतं. तर म्हणून मग आजचा हा विषय सहज मनात विचार सुरू असताना म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की तुम्ही तुमच्या कुलदेवीला, कुलदैवताला जाता का, तर ते खरंच जाणं खूप गरजेचं आहे. तर असा माझा छोटासा आलेला अनुभव आणि मला तो नित्यक्रम आता मी म्हणजे आयुष्यभर पाळणार, कारण की मला माझ्या मुलांच्या सुखाच्या पलीकडे मला जास्त काही महत्त्वाचं नाही आहे. अगदी माझा स्वतःचा स्वाभिमान देखील माझ्या मुलांपुढे मी हरू शकते. तसं पाहिलं तर मी खूप स्वाभिमानी आहे, पण मुलांच्या सुखापुढे मी कुठेही झुकायला तयार असते. त्याच्यामुळे देवाच्या दारात अर्थातच आपली मान नम्रच असावी. आणि असं कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा अनुभव मला जसा आला तसं तुमच्या जीवनात जर काही अडचणी असतील आणि तुम्ही जर तुमच्या कुलदेवीला, कुलदेवताला जात नसाल किंवा गेलेले नसाल तर नक्कीच तुम्ही जा, कारण की खरंच त्याचे आशीर्वाद आपल्याला मिळणं खूप गरजेचं असतं. आपल्या मुलांच्या सुखासाठी, दीर्घायुष्यासाठी देखील त्यांचे आशीर्वाद चांगले असतात. तर आजचा हा विषय म्हणजे एवढाच. तर तुम्हाला आजचा माझा अनुभव, माझा विषय कसा वाटला, माझा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा अशा नवीनच विचार घेऊन आपण बी लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. डोक्यात जर असंख्य विचार सुरू असतील तर अशा वेळी आपण काय करतो, बऱ्याचदा स्वतःला डिप्रेशनमध्ये आणि विचारात हरवून टाकतो. तर अशा वेळी असं न करता स्वतःला काहीतरी कामामध्ये गुंतवून टाकायचं.